<laughs> आज ना बाबा एवढं खुश झालो मी की भयानक खुश झालो। उलीचे नुकसान नाही झालं ना आपल्याला, झालाचे झालं म्हणा, चार पाच कवते गेले वाया आपले, खराब झाले, पण बाबा बाकीचे कवते लपालप व्हायले ना हो. हा पुन्हा गहू आपण काढूनच घेतला दुसऱ्याची महिने आणून, लय मस्त वाटायला लागलं मला. आहे आपला गहू आपण मस्त पोत्यात आहे भला. आता शिव नाही चाल शिवले बिन पोते पण आलते शिवले नाही बाबा तिकडले, कधी शिवता?
अरे बाबू शिवनं आता काय हवाय उतरलं ना, आता पाणी नाही येत. आता मस्त जरासा आराम करतो मी. हे एवढी लाईन शिवत आणली ना रे बाबू, हे बोटाले जरासं ओढ ओढ लय दुखते रे माझ्या बोट बाबू, कांड झालं होतं या बोटाले, तरीपासून लय दुखते, जरासा दम घेतो ना मी. पण बाबू घुगरू <laughs> तू म्हणतो ना तशी मला लय खुशी झाली रे खरोखर बाबू, आपला माल लय वाचला रे, नाही तर काही खरं नव्हतं. अजून काही एक दोन दिवस जर पाणी आलं असतं तर मग गेला असता आपला गहू पुरा वाया.
हो ना बाबा, आणि तुम्ही किती टेन्शन घेतलं होतं बाबा, नाही तुम्ही तर लढाई लागले होते ते गहू ओला झाला तर. पण नाही बाबा, आपल्यासोबत देव आहे, पण शेतकऱ्यासोबत कोणी नाही आहे बाबा. पण निसर्ग जरी आपल्यावर कोपत असन टाइम टाइम वर, पण आपल्यासोबत देव आहे. शेतकऱ्याला म्हणतो देवाला माहित आहे, शेतकरी जेवला हिंमतवान आहे ना तेवढं कोणीच नाही आहे, म्हणून त्याची परीक्षा घेत असते म्हणलं देव कधी पण. म्हणून तर आपण सगळ्या गोष्टीतून सामोरे जाते, म्हणून तर शेतकरी ब्लॅन आहे, ब्लॅन म्हणलं. शेतकऱ्यासारखा कोणीच नाही. एक आहे पण आपल्या देशाचा जवान आहे ना, ते बी किती आपल्यासारखाच लाभ लाभ लागते ना बाबा. बाबा ते म्हणलं संध्याकाळी दिवस लागलं सारखा नाही त्याच्यासाठी एवढ्या थंडीत लायते म्हणलं, तिकडं बलपाल प्रदेशात नाही लायते म्हणते बाबा. अंदाला कुंदाला बिजाले किती येले असेल त्याचे बी आपले तसे केले लायते, सल्प सुल्प लायते, चुकाच्यातनी पाणी द्यावं लागते, लाटली बेलाटली थंडीतनी. म्हणून तर सोबत नाव घेतलं जाते, जय जवान जय किसान आहे ना बाबा. आणि हे बाकीचे लोक मस्त मजा करते नोकरीवाले, बापले फुकटाचा पगार पाहिजे, काम एवढं करत नाही, त्याला पगार किती पाहिजे होते, एक एक लाख दीड दीड लाख काय पाहिजे बाबा, एवढे एवढे पैसे बोला तुम्हीच सांगा बोला. खाऊ खाऊ पुले माजून गेलेले पाहिजे, दारू पिते कोणी काही पिते पुले, बापले बाप कमाल झाली बा. आणि हे जे पेन्शन जुनी पेन्शन चालू करा म्हणते ना, चांगली आहे, मी त्याच्या विरुद्धात नाही आहे बाबा. कारण मताले होते ते मताल पण कोण पोचणार आहे, लेकला तर लाता मारते माहित नाही का, आताच पाहिलं मी मारत नाही पण बाबा तुम्हाला आताच सांगायला लागलो बा, हं नाही तर मला म्हणशाल दुसऱ्याची सांगा लागलो, ते नोकरीवाल्याचे लेकर लाता मारते आणि त्याला काढून देते. मग त्या मताल्या लोकांना पेन्शन पाहिजेत बाबा. पण हे जवान जवान नोकरीला लागले नाही लोक दुसरे, ते एक एक लाख दीड दीड लाख खायला पाहिजे बाबा, 50,000 घ्या मोकळे हा म्हणा, उगाच बहीण एवढा पगार वाढवत असते का त्याला, मला भाव नाही देत आणि पगार पाहायला कुठच्या कुठं, कमाल झाली.
किती बोलतो रे बाबू तू. हा एखाद्या नोकरीवाल्यानं ऐकलं नाही तू असं बोलतं, त्या विरुद्ध बोलतो म्हणून त्याच्या भल्ला ठेसाचा तुले ते. <laughs> असं बोलू नको.
अहो बाबा पण मी काय गलत बोललो का तुम्ही सांगा, जे खरं आहे तेच बोलायला लागलो ना. तेवढा पगार कायले पाहिजे ले खामना ठाव, अहो तर मला भाव दे ना म्हणा, तेवढेच पगार आले कातून आम्हाला दे म्हणा भाव. अहो ना तेले सालकं आम्हाला सालकं होईन, आम्हाला बी नाही तर काम काम करा लागते, मलमल करा लागते, होईन भाव काहीच नाही. आता पाहिलं मी 2 रुपये भाव आहे म्हणते बा आलूले. आता एक आलू ताईत पाहिली, आलू ताईत म्हणतो एका याच्यावर पाहिलं मी न्यूज मध्ये युट्यूबवर होय वाटते 2 रुपये भाव. आता तुम्ही सांगा त्याला पिकवायला एवढा खर्च लागला, त्याला पाणी देणं हे देणं 2 रुपये भाव. आता नाही मला जोले हे 2 रुपये भाव ठेवणार आले.
<laughs> तुले तुले कोणले कोण सांगेल भाऊ, कुठं पाहिलं तर? हा, कोणाच्या मोबाईलवर पाहिलं, युट्यूबवर? हा.
अरे का बाबा, ते पप्पू भैयापाशी मोबाईल आहे ना, त्याच्यात याच्यावर पाहिलं मी, युट्यूबवर चालू होतं बा, त्याचं पाहिलं, त्याच्यावर पाहिलं मी, म्हणून तुम्हाला सांगायला लागलो मी.
हाय का बे जगण्याच्या इथं घरी बे?
हाय, डोळ्यासमोर दिसा लागलो बरं, तरी विचारते हाय का बे जगण्याच्या त्या घरी बे. काय राजा पप्पू भैया तू बिन.
अरे विचारायला लागत असते कोणाच्या घरी गेल्यावर, बैताडे हो. काय करायला लागले बे तुम्ही? हा, आज आले नाही बाहेर म्हणून म्हणलं बा या घराकडे जाऊन, तर मला वाटलं तरी घरी असाल म्हणून तुम्ही भेटलेच घरी तुम्ही. चला ना बाहेर जाऊ फिरायला बे.
काय खायचं काम आहे बाहेर? आम्ही इथं ट्रॅक्टरचं काम करत आहोत ना पप्पू भैया. आता सीझन सुरू होते ना, नागरा गिगराला जा लागते आम्हाला. झालं बिन लोक नागर नाही चालू केलं लोक आहे ना, आमचं वाला बिन आउट पडलेलं आहे इथं, आमचं ट्रॅक्टरच चालू नाही व्हायला लागला. माया बिन काय झालं तर?
अबे ते बॅटरी गिटरी गेली असेल का त्याची, चालू नाही होत आहे म्हणल्यावर.
होले का जगण्या, बॅटरी गिटरी गेली असेल ना? नाही, बरोबर आहे बे. आपल्याला दोन किती दिवस झाले का ते बॅटरी आपण वापरली नाही, जाग्या जाग्या ठेवली, उतरली असू शकते नाही. हो रे का, म्हणूनच उचला नाही लागला रे ट्रॅक्टर, चालूच नाही व्हायला लागला. हो, बरोबर आहे, बॅटरी गेली का जगण्या? हो रे का, बरोबर आहे, पप्पू भैया म्हणते ते बरोबर आहे रे. बॅटरीच गेली आपली, किती दिवस झाले का, एकच बॅटरी आहे ना, जुनी झाली आता ते उतरली असन. आता नवीन बॅटरी घ्यायला तर 8,000 पाहिजे मग. ए आई, अहो, बस होते ना रे, झाडणं बंद कर ना ते झाडणं. बापरे बाप, निघाला झाडू झाडू निकालते माती तिकडे लोटली ना, नेरा पाय ना गोट्यात राहू दिले. काय पायाला रुतते म्हणून मी बोट बुट काढत नाही. हे बहीण टाकीत मी रुतला ना, अशी दुखते ते टाक. माय बहीण, माय आई कमाल झाली बा. बस झालं, इथं टाईल नाही लावली नाही तर बस त्या टाईल पुसू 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 निकाल पांढरी करून टाकली असती ना चोपडी तेल. बस पाणी जर सांडलं असतं ना त्याच्यावर टरकून घसराचंच काम होतं. पाय मोडाचे काम धंदे. माय बहीण, वाई राहू दे रे वा. काय झाडचं बिचारे पहिलेच माती गोटे आहे ना त्याच्या आत, राहू दे झाडाचं. कुठे आहे झाडाचं आहे ते बहीण? काय रे बाबा जगण्या, झाडचं तर झाडते ना मग. नाही तर तुमच्या ट्रॅक्टरनं तर सारा धिंगाणाच करून टाकला अंगणाचा. म्हणते खडे केले हे तुमचे ट्रॅक्टर आणू आणू सारे मातोडा काढून टाकला, वर आले सारे गोटे त्याचे. म्हणते अजून बोला लागला मोठा, गोटेच राहिले म्हणते. मस्त सारं सुरं करून चोपडं केलं होतं ना निर्णय ट्रॅक्टर आणू आणू सारे ते मातोडा वर तर, काय काय बाई बोलता नाही यायला लागलं, मी मॅड झाली या पोराय पायी. सारे गोटे वर आणले त्या मातोड्यातून. कोण बोल म्हणते मग तुले, चुप राही ना. काय जाय तू घरात जाऊन मस्त माझ्यासाठी जेवायला कर बरं, लई भूक लागली मले. बघ आपल्याला खाण्याची दुसरं दिसतेच काय, सकाळी खाणं, दुपारी खाणं, रात्री खाणं, बस खाणं खाणं खाणं. पण जाऊ दे नाही, मला 8,000 दे बरं, हे बॅटरी आणायला लागते नवीन, बॅटरी गेली ट्रॅक्टरची. हो माबाजी ठेवीच आहे ना माती वाली, बॅटरी गेली म्हणा लागला मोठा. त्या बापाला मग सारे पैसे त्याच्यात पैसे राहते, बाबाजी देता का तुम्ही? सारी कमाई करून आले ते बापा पैसे देता, बाबाजी काय राहते? कोणत्या भाजीपाल्याला पैसे नाही राहत, कोणत्या काही घ्यायला पैसे नाही राहत, आणि घरात काय आणा म्हणलं तर नाही हात वरतं दोघा बापले काचे.
ओ काकू, मला माहित आहे ना तुमच्या पैसे देते म्हणून काका पैसे द्या ना 8,000. आपलं मग पहिलं भाडं मारलं की मग ते पैसे लगेच देऊन देतो आम्ही तुम्हाला. ते पाटील आबाजीपासून मागून, पाटील बुटकं देणार नाही, नारायण काकाला मागून देतो. द्या ना आता सध्याचे. मा काय दिमाग खाऊ नका बरं बाबा तुम्ही. मा पैसे एक रुपया नाही म्हणलं. तुमच्या बापाला मागा पैसे. पहा तुमचा बाप कुठे गेला तर मागा त्याले पैसे. आता मग स्वयंपाक करायला लागते, लवकर जेवण करून घ्या, जा कामाले. काय का म्हणजे आई लयच आहे. चल नारायण काकालेच मागून का शेती आहे ना, नारायण काकाले पहिलेच मागून घेऊ अंगावर, मग ते नागून देत आहे. चल चल मग, ए चल रे बाबू भैया, चल नारायण काका पत जाऊ.
चाल बा मग आता.
बापरे, पोते शिवणं चालू आहे वाटते बाबा नामदेवराव तू येतं.
<laughs> अरे बापले, पाटील आबाजी नारायण काका हे कसं काय केलं बा तुम्ही?
अरे बाबू घुंगरू, ते तुझ्या गहू वल्ला झाला म्हणून हे आपला पाटील आबाजी सांगत आलता मले. आता त्या काल काही येणं नाही झालं म्हणून आज आलो. हा काढून मोकळ्या झाला तुझ्या गहू वल्ला झाला म्हणे.
अरे तर नारायण काका वल्ला झाला होता, पण असा धरता पाणी आलं आणि त्याच्यात त्यानं मग आम्ही घरी गेलो मग जेवाले. अन असं वाटलं वरतून पाणी येते बा म्हणलं, म्हणून घरी गेलो जेवाले. अन मग ते आबा एखादं म्हणून ऊनच पडले धडकन. मग डबल आलं घेऊन वावरात नाही, धल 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 पुल्या पेंड्या खोलून टाकल्या आणि लप लप उन्हीत व्हायला ते कल कल. बस आज काल थकला आणि पोत्यात भरला म्हणलं. आणि उलीचंही नुकसान नाही झालं, पण दोन चार कवटे जे आहे ते खराब झाले म्हणून ते लावू दिले तसे. पहा आता मग असे पोते शिवून मोकळे केले आम्ही तिकडली गंजीरे, म्हणजे तिकडली लाईन शिवायची आहे फक्त.
अरे बाबू, बरं झालं नुकसान नाही झालं तुझ्या आलं. लोकांचं तर लई नुकसान झालं रे तिकडं. आता हे तुया म्हणजे पेंड्या बांधून होता म्हणून, बाकी तर तिकडं तर लोकांचा गहू पाडला रे. आणि ते कांदे गिंद्याच्या चोपा गिपा सब संत्राचं नुकसान. आणि माझ्या आता आंब्याचं झाड बाबा पुरं अर्ध बसवलं, पुरे अर्धे आंबे खालीच पडले धड धड. लई नुकसान झालं. बरं झालं तू वाचला नुकसान याच्यातून.
हो ना पाटील काका, नाही तर काय, लय वाचलो. माहित त्या दिवशी ते पेंड्या वल्ल्या पाहून लय मन असं म्हणजे नाराज झालो तुम्ही एकदम. पण नाही, देव आहे माझ्यासोबत, जमलं माझ्याला काम. पण आंबा पुराच पडला का अर्धा पडला?
अरे अर्धा आंबा गळला ना राजा निकालच्या वारं धुंदाळ्यानं.
तुमच्या म्हणलं पोते वल्ले झाले म्हणते नारायण काका, एक दोन पोते वल्ले झाले म्हणते तुमच्या खालून. मला कोण सांगायला गेला ते लंग्या काका, लंग्या काका भेटला होता मला सकाळी, ते सांगे मला.
हो रे बाबू, 2-3 कट्टे वल्ले झाले मिळाले खालून, पण तेवढं काही नाही आहे ते. ते आम्ही काढले खालचे खालचे एक एक टोपलं म्हणजे निघालं, म्हणजे 4-5 टोपले निघाले. 2-3 कट्ट्यातले वल्ले झालेले ते काढून टाकलं अलग, दुसऱ्या पटक्यात कट्ट्यात भरलं. मग बाकी सगळं चांगलं आहे आपलं. पण पाणी भरलं आलं तर बाबा लय वाचलं नुकसान याच्यातून. बरं शिवून टाका ना मग पोटे. ओ पाटील काका, त्या पोत्यावर उभे राहिले तुम्ही, खाली उतरा ना, गलंदर नाही ते पोत.
अरे होची तिची बहीण.
मग लक्षातच नाही राहिलं माय, मी कधी चाललो पोत्यावर तर. बरं चाल, मी चाललो घराकडं. तू आली काकू वाट पाहायचं, स्वयंपाक बनवला असं जेवलोच नाही रे राजा नारायणा मी. जा तुम्ही घराकडं, तुझाही वावरात नाही.
हो जा तुम्ही वावरात नाही, पाय तुमचे काय करत आहेत दोन टमके. ए बाबू घुंगरू, बाबू नामदेवराव, रप रप पोते शिवून घेऊन जा घराकडे. हा पाण्यात काही सांगता येत नाही बरं, एवढी मोठा माल अजून वल्ला व्हायचा, लवकर लवकर घेऊन जा.
हो ना नारायण भाऊ, लवकर शिवतो आता, रप रप घेऊन जातो.
चला मग बाबा लवकर लवकर शिवा बरं, लवकर लवकर शिवा. मग ते ट्रॅक्टर बोलवा आपण आपल्या जगण्याला चैत्या दादा घेऊन जाऊ लवकर लवकर. शिवा लवकर मग.
बरं बाबा, तो म्हणल्यावर मी करणार नाही असं होईन का कधी? बरं तू बस आता, तू खाली बस बरं, उभा नको राहू तसा, पडशील फडशील पोतं गलंडाचं. बस खाली मुकाट्यानं, मी रप रप शिवतो, मग आपण ट्रॅक्टर बोलावून घेऊन जाऊ घराकडे रप रप. हा
बरं लवकर लवकर शिवा मग बाबा, काही खाल नाही, पाणी येऊ शकते बोला, पाण्याचं काही सांगता येत नाही. घेत ना त्यांना बसा लागेल बमलं पुलं वल्ला हुंडा आता मला. चला लवकर लवकर शिवा मग.
ओम नम शिवाय, ओम नम शिवाय, ओम नम शिवाय.
लय भक्ती आहे पण येले रे बापू काका आपल्या पंडितजीले शंकराची.
कायची भक्ती रे, बायको नाही लेकरू नाही, सब गेले सोडून. मग आता आला देवापाशी नंतर. पहिले होती का भक्ती विचार बरं त्याले?
असे काहून म्हणता तुम्ही बापू काका?
अरे मला सांग, ते जर खरा भक्त असता बाबू तर ते देवाची पिंड जी आहे शंकराची इथं असती का? एखाद्या चांगल्या जागेवर असती, मंदिरात असती, कोण्या एकदम चांगल्या जागेवर ठेवली असती. इथं बेवारस आणून ठेवली. अरे देवाची तर जराशी रिस्पेक्ट करा. मोठे देवदेव करते तर लोक, हा पण देवाले म्हणलं असं मोकाट सोडून देते रे, तिथं मग कोणी काही करून चाललं जाते. काय बोलाव्या लोकायले रे बाबा. आता माया हा मनगटात जोर नाही म्हणून सांग, नाही तर ते पिंड एखाद्या मस्त जागेवर नेऊन ठेवली असती एखाद्या मंदिरा गिंदिरातनी. मग तुमच्यासारखे हट्टे कट्टे असून काय फायदा आहे का रे? मोठे देवदेव करता तुम्ही. देव आशीर्वाद देईन का अशानं तुम्हाला? हा देवाले तुम्ही अशा जागेवर ठेवता, लाज वाटायला पाहिजे तुम्हाला. स्वतः मात्र मस्त घरातनी झोपता, मस्त घरात राहता, बसाले मस्त खुर्ची, झोपाले पलंग, त्याच्यावर गादी. आणि देवाले का इथं मातोड्यातनी आणून ठेवून दिलं. काय कुठं चालली दुनिया, कुठं चाललं जग? काय जाती भेद, धर्मावर भांडण, एकमेकाले कापणं, मुंडके म्हणणं, काय हे त्याच्या देवावर शिवा देते, ते त्याच्या देवावर शिवा देते, एकमेकाच्या धर्मावर बोलणं, काय रे? 100 वर्षाची जिंदगी आहे, त्याच्यात मोठ्या मुश्किलनं 80 वर्ष जगू नाही शकत आपण. हा एकमेकाची रिस्पेक्ट करा.
जगा आणि जगू द्या हे नारा एवढा जुना आहे तरी लोक त्याला विसरून चालले. बस याच्या धर्मावर बोलणं, त्याच्या जातीवर बोलणं, काय कुठपर्यंत चालणार आहे हे? नुसतं धर्म धर्म जाती याच्यावरच बस भांडण. किती न किती दिवसापासून कोणीतरी प्रेमानं राहते का रे? या अरे कधीतरी समजा माणसानं माणुसकी म्हणजे विसरून चालला पुरा. माणसानं जर मनात आणलं ना की आपण त्याच्या देवाची रिस्पेक्ट करायची, त्यानं आपल्या देवाची रिस्पेक्ट करायची, सर्वांना सारखं राहायचं, मिळून मिसळून राहायचं, सोबत खायचं. पण नाही, ते त्या गल्लीतून जमत नाही झाले, त्याला त्या देवापासून जमत नाही झाले, बस असंच चालू आहे. काय रे, धरतीवर पहिले माणूस पैदा झाला, त्याच्यानंतर माणसानं हे सगळं तयार केलं आणि माणूसच सारा धिंगाणा करू लागला. जाऊ दे आता काय बोलाव.
पुष्पा चालला का घरी? मला भूक लागली बाबा, चाल. अबे थांब ना का, बसू द्या ना मुकाट्यानं. नुसतं लगा भूक लागली भूक लागली करते लगा, इथून नेते मला तिथं जाऊन त्या भट्टीवर लागा दारू पिते लगा, भूक लागली म्हणते लगा. जेवते तरी का पाय ना, सिंगल हड्डी लगाचा अंगाचा पुरा सांगाडा झाला, हडकं राहिले फक्त, मासाचा तर पत्ता नाही लगा त्याचा. अबे तर मी दारू सोडली म्हणलं, बोला लागला एखादा अगं बोलते, मला खरोखर भूक लागली पुष्प्या, चाल ना. नाही रे लगा गोविंद्या, इथं लई मजा यायला लागली बे मला. पाय ना किती मस्त वातावरण आहे इथं, आहा हा, थंडगार वातावरण, शांत शांत वाटायला लागलं एकदम. सुगंध पाय किती मस्त यायला लागला. काय तुला सुगंध यायला लागला पुष्प्या? ते शेणाचा सुगंध होय बरं, शेणाचा एकदम खौच वास यायला लागला पुरा, मुताचा गीताचा, या ढोराच्या शेणा मुताचा वास होते, मस्त सुगंध यायला लागला. म्हणजे माहिती पुरं नाक बंद झालं माय वास घेऊ घेऊ. आ, छी. अबे तर भैताड थुतराच्या त्या बेवड्याच्या दारूपेक्षा तर चांगलाच वास आहे शेणामुताचा. त्या दारूचा किती खाऊट वास येते नुसता पिऊ पिऊ मग तोंडासमोर येत का खाऊट बोलायला लावतो हजीकडे दूर का बोलायला ते किती मस्त वास आहे रे. हे गाई ढोरं इथचं वातावरण पा, हिरवं हिरवं गार, वरतून एकदम ताजं ताजं वाटते सगळं खरोखरच ना. आणि तुला सांगतो हे म्हणलं हे शेणामुताच्या याच्यात राहिलं ना भाऊ, बिमाऱ्या दूर होते म्हणलं. लोक म्हणलं गाईचं लघवी पिते म्हणलं, गोमूत्र त्यानं म्हणलं मुळव्यात चांगली राहते, अजून पोट चांगलं राहते मेन म्हणजे. बोलायला ते दारू पिते लेकाचं सारं ते लिव्हर खराब करते, एवढं बंद करते दारू पिणं. तुला एखाद्या दिवशी आता घोयसा येतो ना गोविंद्या, तुला सांगतो ना मी. ठीक आहे, तू म्हणता ना पुष्प्या दारू सोड, मी सोडतो, पण नाही एक शर्त आहे. या आपल्या जगातलं काही घेणदेण नाही म्हणजे फक्त आपल्या भारतात नाही गाई ढोरं कापणं बंद करावं, एवढंच नाही तर कोंबडी बोकड्या सुद्धा कापणं बंद करावं. त्या दिवसपासून मी दारू पिणं बंद करीन. किती जीव घेते ते पुष्प्या या मुक्या जनावरचा लोक. हा दया जराशी दया येत नाही राजा, कसं कसं कापते ना रे पुरे मानीपासून मुंडी म्हणजे अलगच करते ना, धडसे अलग डायरेक्ट.
काय लोक राजा चांगलं खाणं दिलेलं आहे बरं. मांस खाते पाय बरे, मुके जनावर किती चांगले दिसते रे, असं वाटते त्याची पप्पी घ्यावा राजा. पण लोक राजा त्याला कापते अरे खाते, त्याले तेवढे आवडीनं खाते रे. आज मस्त मटण केलं आहे म्हणते, असं पाणी सोडते तोंडाले. अरे मला तर भलता लागत रे ते लोकांचा. काय राजा हे मुके जनावर पाहिले पुष्प्या किती चांगले वाटते आणि याले खाते राजा. खरोखर दुनिया लई बेरम झाली रे. मुक्या जनावराचा जीव घेऊन स्वतःचं पोट भरणं मला नाही आवडत पुष्प्या. का शंभूळ आपल्या नाकाले मोठा सांगा लागला का? त्या दिवशी तो घरी मटणाची भाजीच केली ना, मस्त फोडी खा लागला होता ना, बोलायला लागला मोठा ज्ञान द्यायला लागला इथं. हाणू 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 काय कानपाटीत? हा ए पुष्प्या काही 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 लावतो का बे? काही बदनाम नको करू. अबे ते फणसाची भाजी होती ना का, आता ती फोडी मटणाच्या आणि ते फणसाच्या फोडी सारख्याच दिसते. काही बदनामी करतो का का? बाप चलवतो का म्हणजे? मी कधीतरी मटण खातो का का? काही नको बोलत जाऊ बापरे. हा म्हणजे फणसाची भाजी होती का ते? मला वाटलं मटणाचीच होय का? नाही लोकांच्या पाहतो ना मी तर तशाच दिसते. बस जाऊ दे आता, लोकांना कोण सांगावं राजा, कोणी ते असं मुक्या जनावराला कापून खाऊ नाही म्हणून, पण कोणीच नाही राजा, सगळे सारखे राहायचे. जाऊ दे, चल तुला भूक लागली, चल घराकडे जाऊ आपण. चल चल बरं लवकर चल मग.
नाही पण ते बापू काका ते तुमचं म्हणणं बरोबर आहे, पण धरतीवर पहिले माणूस नव्हता बरं. हे मात्र चुकीचं आहे. पहिले ते डायनासोर पैदा झालते म्हणते ना.
कसं बयाड हाय का रे बाबू तू? आता भुसा भरून आहे का काय तर बुवा तू यातनी? अरे माझ्या म्हणण्याचा अर्थ असा आहे की पहिले माणूस तयार झाला, जाती नाही तयार झाल्या बा. का माणसाच्या आधी जाती होत्या का? नाही ना. माणूस पैदा झाला मग माणसानं जाती बनवल्या. हा, जाती धर्म माणसानं तयार केला, त्याच्यानंतरच हे असं झालं. हे मग त्याच्यावरच भांडण सुरू मग आता जाती धर्मावर. काय रे बा, भुसा भरून आहे रे तू याला डोक्यात सारा म्हणून, कारण पांढरे केस पिकले रे तुये. विचार करतो ना तू जास्त, कारण की येत नसन दिमागात भुसा आहे ना तू याला बोलायला लावते. आता त्याचं झालंच नाही का रे बाबा? किती वेळचा पाया पडा लागला ते. आय बापरे, देव रागावाचा येले घ्याचा ओढून अंदर म्हणून बहीण लेकानं मले चांगल्या जागी ठेवायचं, मंदिरात ठेवायचं, तर इथं आणून ठेवलं. रागावाचा ते देव या टकल्यावर ओढतेले इकडं लेकाले. काय तर पंडित होय म्हणते, पंडित असून देवाची चांगली व्यवस्था तर करणं होत नाही लेकाले. अरे बाबा जेवण पाहिजे होतं रे मी आत्ता मायाले या देवाले मस्त जागेवर ठेवलं असतं. या जगण्या चैताले भेटा लागन, पप्पू सल्लूले त्याले मन लागन चांगल्या जागी माया पिंडीची व्यवस्था कर बरं म्हण लागन. नाही तर चार असं मस्त सिमेंटची मस्त असं लाईन मंदिर तयार कर म्हणतो आणि त्याच्यात ठेवून देतो हे पिंड. असं पावल्या नाही जात मले देवाची अवस्था.
ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, शिवाय शिवाय शिवाय. हे देवा, लवकरच तुझ्यासाठी चांगलं मंदिर बांधून तिथं तुला हलवतो लवकरच. तर बापू काका, म्हणजे तुमच्या सगळ्या गोष्टी ऐकू आलेल्या आहे, तर तुम्ही काही काळजी करू नका. याची सर्व व्यवस्था मी लगेच करणार आहो. बस 8 दिवस द्या मला. 8 दिवसात हे पिंड इथून मी चांगल्या जागी हलवतो, चांगल्या जागी ठेवतो. मला बिन अशी देवाची अवस्था पावल्या जात नाही, मी बिन पंडित होय म्हणलं. हा, लगेच तुम्ही काही काळजी करू नका, सगळं बरोबर व्यवस्थित करतो मी. <laughs> अरे बाबू, तो एवढं म्हणलंस हेच लय झालं मले. बरं चला चला बरं, आता जाऊन आपल्या जागेवर बसून मस्त गप्पा गोष्टी करून. हो चला, आपल्या लिंबाच्या झाडाखाली चला बरं.
पाहिजो बापू काका, सावकाश चालतो, नाही तर पडशील गड्ड्यात जाऊन मोडशील का इथंच.
मी तर नाही पडायचा, पण तू पडशील का? चल मुकाट्यानं, शिल्लकचा बोलते जास्तीचा.
काय पाहा लागला लेकाचं त्या टोपल्यात नी. हे पाहिजे बे, ओय, घुशीन पहिले रंग्या. काय पाहिजे ते मारशील डुबकाय त्या टोपल्यात. तू भलताच बोलतो का, दिमाग खराब करतो. मग या टोपल्यात असं पाहिल्यावर असं वाटलं म्हणजे मोदक्या कुव्यासारखाच फील आला का. असं वाटते एखादी लाईनी गाडी असायला पाहिजे होती ना, एक लाईना माणूस आणि या टोपल्याने असा गुर्र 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 चार भोवताना फिरवला ना, अरे मोदक्या कुव्यासारखीच फिलिंग येते. काय तिथं तिकीट देऊन पैसे ते मोदका कुवा पाहायला पुरवते काय? इथंच बरं आहे ना राजा, फुकटात काम होत होतं का नाही? हा अबे भैताड थुतराच्या, त्या टोपल्यात पाय ना बंद कर पहिले, ते बैल कोट्यात नेऊन बांध. नारायण भाऊ आला अजून वावरात तर बोंबलाचा. अबे आता नारायण भाऊ आताच घरी गेला ना, आता रात्रीच्या टाइम डबल येऊन चक्कर मारणार नाही का वावरात नाही? आपल्यावर नजर ठेवाले. आपणही आता बैल बांधू रपकन चारा टाकू द्यायला चाललं जाऊ घराकडं, रात्र व्हा लागली का. नारायण भाऊ बोंबलाचा म्हणते, म्हणजे कोण्या वेळेची येऊन बोंबलाणार आहे का ते भयाडले का? चाल घे बैल घे, एक घेतो आणि एक मी घेतो. कारण घ्या बांध ना आजच्या दिवस दोन्ही बैल. म्हणलं कटाय आला बे, म्हणजे हात असे पुरे जड झाले ना मायाले आणि पायानं चालाय वाटा नाही लागलं, पुरं अंग भारी झालं मायालं. आजच्या दिवस बांध बैल. म्हणजे तर तुझी कमालच आहे, अंग भारी झालं तर मग हात काढून घ्यायचे कामातून नाही म्हणजे कमाल झाली तुला. म्हणजे दोन्ही बैल मी एक तर बैल ते बैल आवरल्यावर आवरत नाही ते मोठा बैल तर लय बदमाश आहे का ते सरच्या, आवरल्या नाही आवरत नाही त्याला मालावरच जाते जोर त्याचा खाले लका. तर ताकद किती लावली तरी बैलासोर माही ताकद कमी पडते ना का. मग एक बैल तू घे आणि एक मी घेतो, नाही जमत नाही मला तसं. मुकाट्यानं चाल. बरं एक काम करू ना, तू बैल समोर वळ, मी मागून हकलतो त्याले. हा मग तर आवरल्या जाते ना बैल, चुपचाप येते मागं. घे सोड बैल घे, मी मागून हकलतो. हा पण नाही घेत म्हणा एक बैल, हकलतो म्हणा मागून, पण नाही घेत म्हणा एक बैल. भलता बदमाश आहे का तू, तू बरं हकल मागून चाल. सोड ना मग पहिले, सोडतो ना तर मग कुठं गेली रे याची गाठ? तिकडून नाही वाटते, शिंग मारते का बिन सोडाच्या वेळेस लय बदमाश आहे रे बैल, त्यापेक्षा कमीच आहे. काय म्हणलं बे? काय नाही घे सोड मुकाट्यानं.
ए लगा घुंगरू पडशील ना लगा, त्या काळ्या काय लागला बे, उतर खाली. अरे बा नाही बोलत ना तू, थांब बोला जगण्या दादा, जरासं मला बोलू दे, 2 मिनिट थांब तू आता. तर मित्रांनो, जगण्या दादाकडे लक्ष नका देऊ, माझ्याकडे लक्ष द्या. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे आम्हाला कमेंटमध्ये नक्की करून सांगा आणि असेच व्हिडिओ बघण्यासाठी आमच्या चॅनलला हक्काने सबस्क्राईब करा. आणि बोला काय असते बोला ते नाग असते का जगण्या दादाकडे लक्ष नका देऊ, तुझ्या खाली लगा टाकल्या. <laughs> अरे बा जगण्या दादा मजाक करायला लागलो ना तुला, एवढ्या एवढ्या गोष्टीचा लाग येते खाली. मग तू थांब आता 2 मिनिट थांब, जरासं बोलू दे फक्त. तर मित्रांनो, गोष्ट अशी आहे, मी तुम्हाला कालच्या व्हिडिओमध्ये सुद्धा सांगितलं होतं की जास्तीत जास्त कमेंट करा. कमेंट करसाल तर येत्या लाईव्हला तुमचे नावे घेतली जाणार आहे व्हिडिओच्या शेवटी, हे लक्षात ठेवा. म्हणून कमेंट करत राहा आणि आपल्या चॅनलला जास्तीत जास्त सबस्क्राईब करा आणि आपले व्हिडिओ ना व्हॉट्सअपद्वारे शेअर करत चला, धडाधड धडाधड धम शेअर करा, म्हणजे जास्तीत जास्त आपले लोक व्हिडिओ पाहत राहिले पाहिजे, जास्तीत जास्त मित्र आपल्या चॅनलशी जुळले गेले पाहिजे. हा, आपली फॅमिली तयार होते मग मोठी, तर जास्तीत जास्त आपले व्हिडिओ शेअर करा, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि लाईक करत चला बा, लाईक. हा, तर अशा प्रकारे आजचा व्हिडिओ इथे संपवतो. उद्या भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तर आजचा व्हिडिओ कसा आवडला नक्की आम्हाला कमेंटमध्ये सांगा आणि जय महाराष्ट्र, जय शिवराय, बाय बाय. बाय बाय. टाकल्या वाहनाचं <laughs> किती आले बा तू जगण्या दादा.